महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथक आणि पुणे पोलिसांनी संयुक्तपणे बुधवारी रात्रीपासून गुरुवारी सकाळपर्यंत पुण्यातील कोंढवा परिसरात मोठ्या प्रमाणात छापेमारी केली. दहशतवादी कनेक्शनच्या संशयावरून मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत आतापर्यंत किमान अठरा जणांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी करण्यात आली आहे. पोलीस सूत्रानुसार कोंढवा, खडकी, खडक, वानवडी आणि भोसरी यासह पुण्यातील सुमारे वीस ठिकाणी ही शोध मोहीम राबवण्यात आली. देशविरोधी कृत्यांच्या संशयावरून ही कारवाई करण्यात आली आहे. पुणे पोलिसांचे उपायुक्त डी सी पी निखिल पिंगळे यांनी इंडिया टुडेला दिलेल्या माहितीनुसार या मोठ्या कारवाईसाठी A T एसचे दोनशे कर्मचारी आणि पुणे पोलिसांचे सुमारे पाचशे अधिकारी तैनात करण्यात आले होते. या छापेमारी दरम्यान अनेक संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले असून पोलिसांनी महत्त्वाचे पुरावे आणि कागदपत्रे जप्त केली आहेत. अधिकाऱ्यांनी सांगितले की ही कारवाई राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित अत्यंत संवेदनशील तपासाचा भाग आहे. पुढील कारवाई गुप्तचर यंत्रणांकडून मिळणाऱ्या माहितीवर अवलंबून असेल. सुरक्षेच्या कारणास्तव या कारवाईबाबत अधिकृत माहिती जाहीर करण्यात आलेली नाही. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ही कारवाई कोथरूड येथील एका आधीच्या तपासातून मिळालेल्या माहितीच्या आधारे करण्यात आली आहे. या तपासादरम्यान दोन व्यक्तींना अटक करण्यात आली होती, ज्यांचे दहशतवादी कनेक्शन असल्याचे नंतर उघड झाले. त्यांच्या चौकशीतून पुणे मॉड्यूल नावाच्या दहशतवादी गटाची माहिती समोर आली, ज्यामुळे ही नवीन कारवाई करण्यात आली.